दिवाळीनिमित्त मी वैभव भाल्ड्यांबरोबर आणखीन एक पदार्थ घेऊन आली आहे, तो म्हणजे मुगाचं पायसम. तुम्ही दिवाळीला वेगवेगळे गोड पदार्थ करण्याच्या शोधात असालच, सो हे पायसम तुमच्यासाठी एक वेगळा पर्याय ठरू शकेल आणि वैभवची रेसिपी तर हिट होतेच आहे. सो तुम्ही हे पायसम नक्की करून बघा, पण त्याआधी आपण रेसिपी बघूया. यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजही माझ्यासोबत आहेत वैभव भालदे. आपण त्यांच्याबरोबर इतक्या छान रेसिपीज बघतोय. तुम्ही अनारसाच्या रेसिपीला इतका छान प्रतिसाद दिलात वैभव, त्याबद्दल तर विशेष आभार आहेतच. पण आज आपण जी payasam recipe करतोय त्याविषयी सांग ना.
ही विशेषतः दक्षिण भारतातली रेसिपी आहे. दिवाळीत जे वेगवेगळे गोड पदार्थ केले जातात ते बरेचदा पोटाला जड पडतात.
हो. हो.
त्याच्यापेक्षा वेगळा पण गोड आणि तितकाच मधुर असा हा पदार्थ आहे.
अच्छा.
मुगाची डाळ असल्यामुळे पचायला हलका, करायला सोपा आणि साखरेचं प्रमाण, गुळाचं प्रमाण आपण हवं तसं ऍडजस्ट करू शकतो.
हो. ओके.
त्याच्यामुळे तब्येतीच्या तक्रारी असलेल्यांना सुद्धा आपापल्या तब्येतीनुसार ऍडजस्ट करून घेता येण्यासारखा हा पदार्थ आहे.
ओके.
हे याचं वैशिष्ट्य आहे असं मी म्हणेन.
ओके. म्हणजे गोड म्हणण्यापेक्षा तू मधुर हा शब्द वापरलास. सो मधुर असा हा पायसम, मधुर असं हे पायसम कसं करायचं ते आपण बघूया आणि ते मधुर करण्यासाठीच्या टिप्स वैभव आपल्याला देणारच आहे.
नक्की.
सो बघूया कसं करायचं, पण चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
मुगाच्या पायसमसाठी लागणारं साहित्य: 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी गूळ, 1 वाटी ओल्या नारळाचा चव, आवडीनुसार सुकामेवा, मी मनुका, काजू आणि बदाम असं घेतलेलं आहे, थोडं तूप, वेलदोड्याची पूड आणि केशरी रंग किंवा इसेन्स. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही जायफळ, केशर घालू शकता, पण गुळाबरोबर आमच्याकडे वेलदोड्याचा स्वाद जास्ती आवडत असल्यामुळे मी तो वापरलाय.
ओके. ओके.
या सगळ्याबरोबर आपण घेतलेलं आहे आटवलेलं दूध आणि जरुरीनुसार पाणी हे आपण वापरणार.
अच्छा. अच्छा. आटवलेलं दूध म्हणजे जे जसं बासुंदीला आटवतात.
बासुंदीपेक्षा कमी आटवलेलं आहे, पण खिरीला एक थिकनेस यावा, रिचनेस यावा म्हणून हे आटवून घेतलेलं दूध आहे.
ओके. ओके. ओके.
साधं दूध उकळून जरी घातलं तरी चालू शकतं.
ओके.
सगळ्यात आधी आपण ड्रायफ्रुट्स तळून घेऊया. त्यासाठी मी कुकरमध्ये थोडं तूप घालतोय.
फ्रुट्स तळून झालेले आहेत. आता मी त्याच तुपामध्ये ही वाटीभर मुगाची डाळ घालतोय. ही डाळ आपण धुतलेली नाहीये, पण ही डाळ मी सुती कापडाने पुसून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यावरचे कण जळत नाहीत आणि त्याला तो जळका वास येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला ते करावं लागतं.
अच्छा. ओके.
ही डाळ थोडीशी गुलाबी होईपर्यंत आपल्याला तुपात परतून घ्यायची आहे. डाळीचा रंग थोडा बदलणं आणि डाळीचा कच्चा वास जाणं हे लक्षण असतं की आपली डाळ परतून झालेली आहे. त्याच परतलेल्या डाळीत आता मी ओल्या नारळाचा चव घालतोय. त्याच्यात डाळ शिजण्यापुरती आपण पाणी घालून घेणार आहोत. डाळीचा कुकर आपण लावलाय. साधारण 1 ते 2 शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत.
ओके.
कुकर होईपर्यंत आपण गुळाचं पाणी करून घेऊयात. त्यासाठी मी साधारण 1.5 वाटी पाणी घेऊन त्यामध्ये 1 वाटी गूळ मिसळणार आहे. इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण गुळाचा पाक करत नाही आहोत, तर आपण फक्त गूळ विरघळेपर्यंत गरम पाण्यामध्ये मिसळणार आहोत.
हो.
गूळ विरघळून हे पाणी तयार झालेलं आहे. हे तयार गुळाचं पाणी आता आपण दुसऱ्या एका भांड्यात गाळून घेऊयात. आपला कुकर थंड झालेला आहे, डाळ शिजलेली आहे. आता हे शिजलेल्या डाळीचं मिश्रण मी गुळाच्या पाण्यात मिक्स करतोय. आणि गुळाच्या पाण्याचं मिश्रण थोडीशी उकळी येण्यासाठी परत आपण गॅसवर ठेवलंय. त्याच्यामध्ये आता मगाशी तळलेले ड्रायफ्रुट्स मिक्स करून घेऊया. तसंच वेलदोड्याची पूड आणि थोडासा केशरी रंग, अर्थात हा ऐच्छिक आहे.
आता याला उकळी आली आहे आणि तुम्ही बघाल तर साधारण मध्यम दाट असलेली ही मुगाच्या डाळीची गुळासकटची खीर तयार आहे. आपण याच्यामध्ये आता गार झाल्यानंतर वेळेवर आटवलेलं दूध मिक्स करणार आहोत. हे आपलं डाळ आणि गुळाच्या पाण्याचं मिश्रण आता गार झालंय आणि तुम्ही बघाल तर मगासपेक्षा त्याचा घट्टपणा, दाटपणा आता वाढलेला आहे.
हो.
मिश्रण गार झाल्यानंतर त्याच्यात आता आपण आटवलेलं दूध घालणार आहोत. याचं कारण असं की दूध गुळामुळे फाटण्याची शक्यता असते, म्हणून हे आपण गार झाल्यावर घालतो.
अच्छा. ओके.
आणि एकदा दूध घातल्यानंतर ही खीर परत गरम करायची नाही.
अच्छा.
आता त्याच्यात मी दूध घालतो.
हो. दूध म्हणजे साधारण बासुंदी झाल्यानंतर जसा घट्टपणा दुधाला येतो तशा पद्धतीनेच.
बासुंदीपेक्षा कमी घट्ट आहे आणि हे अर्थातच आपल्यावर अवलंबून आहे.
हो.
नेहमीचं दूध उकळलेलं जरी घातलं तरी चालू शकेल. एखाद वेळेला घाईच्या वेळेला शक्य नसेल तर दूध न आटवता घातलं तरी चालेल, पण अर्थात आटवलेल्या दुधाने चव जास्ती खुलते.
हो. अधिक चांगली येते. हो.
ही आपली मुगाची गूळ घातलेली खीर तयार आहे.
मुगाची खीर किंवा मुगाचं पायसम तयार आहे आणि त्याच्यातही तुम्ही छोट्या छोट्या टिप्स दिल्यात. मेन काय की आम्ही बायका कसं जास्त भांडी करायला लागू नयेत म्हणून त्याच्यातच काजू बेदाणे वगैरे तळतो, तसंच तुम्ही त्या कुकरमध्ये तळलं, म्हणजे हे सुगरणपणाचं एक लक्षण आहे. अर्थात तुम्ही आहातच तसे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण ही खीर पण अतिशय छान दिसतेय आणि छोट्या छोट्या टिप्समुळे कशी करायची आणि मेन याच्यात गूळ आहे. ज्यांना दिवाळीच्या काळात फार गोड खायचं नाहीये अशा लोकांसाठी ही फारच उपयुक्त खीर आहे.
आणि याचं मी अजून एक सांगेन की आता तुला चव घेतल्यावर लक्षात येईलच की ही खीर बऱ्यापैकी कमी गोड असलेली खीर आहे.
अच्छा.
आणि पण याचा अर्थ असा नाही आपण दिलेल्या प्रमाणात ही कमी गोड होणार आहे, पण ज्यांना जास्ती गोड आवडतं ते जरूर जास्ती गूळ मिसळू शकतात.
हो हो.
ज्यांना साखर किंवा गूळ काहीच नको आहे त्यांनी बाकी सगळी प्रोसेस तशीच करून त्याच्यामध्ये शुगर फ्रीच्या गोळ्या टाकूनही ते खीर खाता येऊ शकते.
हो. अगदी.
त्याशिवाय आणखीन एक मला सांगायला असं आवडेल की आपण ही नुसत्या मुगाच्या डाळीची खीर केली, तशीच मुगाच्या ऐवजी नुसती हरभऱ्याची डाळ वापरूनही ही खीर केली जाऊ शकते किंवा हरभऱ्याची अर्धी आणि मुगाची अर्धी डाळ मिसळूनही ही खीर करता येऊ शकते.
हो. अच्छा. ओके.
ते तुमच्यावर आहे, करणाऱ्यावर आहे. पण अर्थातच मुगाची डाळ पचायला हलकी आणि याच्यामध्ये मी दूधही जे वापरलंय ते गाईचं दूध वापरलंय, गूळ आहे आणि मुगाची डाळ आहे, त्याच्यामुळे पोटाच्या तक्रारी, वयोमानानुसार असणारं त्रास या सगळ्यावर, पण तरीही दिवाळीच्या दिवसात गोड खायचंय, त्यासाठी हा एक उत्तम पर्याय असू शकतो.
हो, अगदी. अच्छा. हो. हो. म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे किंवा जे ज्येष्ठ आहेत, जे कमी गोड खाणारे आहेत, त्यांच्यासाठी तर ही खीर म्हणजे ट्रीटच म्हणावी लागेल.
हा. नक्कीच नक्कीच.
येस. सो तुम्ही नक्की करून बघा, पण मी तुम्हाला चव घेऊन सांगते कशी झाली आहे ती.
जरूर.
ड्रायफ्रुट्स आणि मुगाची डाळ, नारळ या सगळ्याचं एक छान कॉम्बिनेशन आहे.
मुगाची डाळ, नारळ.
डाळ शिजली आहे, पण डाळीचा एक छोटासा क्रंच लागतोय, त्याच्यामुळे एक मजा येते. नारळाचं एक छान त्याला सुगंध आहे आणि ते सगळं एकदम एकजीव झालेत सगळे फ्लेवर्स, त्याच्यामुळे चविष्ट अशी ही खीर आहे आणि खरंच ज्यांना कमी गोड खायला आवडत असेल त्यांच्यासाठी अतिशय छान आहे. मेन ड्रायफ्रुट्समुळे त्याला मजा आली आहे. दूध घातल्यानंतर ती जी साय आहे ती पण तोंडाला लागते, त्याच्यामुळे एक असं भारदस्त खीर झाली आहे पण पौष्टिक असं सगळं ते मिश्रण छान जुळून आलंय. सो तुम्ही ही खीर नक्की करून पहा आणि thank you वैभव, तू पुन्हा माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालास, इतक्या छान रेसिपीज दाखवलीस त्याबद्दल मनापासून thank you. असंच पुन्हा पुन्हा माझ्या चॅनलवर येऊन छान छान रेसिपीज मी तुझ्याकडनं जाणून घेणार आहे.
नक्की, मलाही आवडेल. तू मला बोलवल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.
येस, तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडनं दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत Three Cheers.